नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
23 डिसेंबर 2024 रोजी समाज कल्याण कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे सामाजिक न्याय विभाग, मराठवाडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर समाज कल्याण वसतिगृह आणि स्वाधार शिष्यवृत्ती प्रश्नांवर आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज कल्याण वसतिगृह 1000 मुलांचे किल्ले येथील मेसची गुणवत्ता सुधारण्यात यावी, स्वच्छ पाणी, वसतिगृहाची दुरुस्ती जसे खोल्यांच्या खिडक्यांच्या काचा, शौचालय दरवाजे बसविणे यासंबंधित सहाय्यक आयुक्त 27 तारखेला बैठक घेऊन मंजूर टेंडर 2.50 कोटींच्या कामाला सुरुवात केली जाईल. तसेच मंजूर 8 कोटी स्वाधार निधी 31 डिसेंबरच्या आत विद्यार्थीं खात्यावर जमा करण्यात येईल, असे आश्वासन मोबाईलवर बोलून दिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा. समाज कल्याण प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. समाज कल्याण प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. समाज कल्याण प्रशासन होश में आओ. हे गेल्या अनेक वर्षापासून हे पाठीमागचे विद्यार्थी समाज कल्याणला येत असतात. त्यांच्या 2 वर्षापासून या समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचे हक्काची स्वाधार त्यांना मिळालेली नाही. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किल्ल्या वसतिगृहाचे जे प्रश्न आहेत, पाणी नाही त्यांना, चांगली मेसची गुणवत्ता नाही, तिथल्या भिंतीला रंगरंगोटी झाली पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. तरीसुद्धा या कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगली वागणूक विद्यार्थ्यांना दिली पाहिजे, स्वाधार वेळेवर भेटली पाहिजे. तिथल्या आम्ही 14 मागण्या केल्या आहेत, त्या 14 14 मागण्या यांनी मान्य केल्या पाहिजे. त्याच वेळेला या आंदोलनावर आम्ही ठाम असून त्यावेळेला आम्ही आंदोलन मागे घेऊ. ज्या आमच्या मागण्या जर मान्य जर नाही झाल्या तर यापेक्षा आम्ही या समाज कल्याणावर भव्य दिव्य अशा स्वरूपाचा मोर्चा काढू. मी संतोष आंबोरे, मराठवाडा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग.
इथं जर पाहिलं तर ह्या आयुक्ताच्या लेकराला असंच असेल का? ह्या कर्मचाऱ्याच्या लेकराला असंच असेल का? यायला लेकरं बाळं नाहीत का? यायला लेकरं बाळं नाही, याचे लेकरं बाळं असते त्यांना असंच केलं असतं का? हे गोरगरिबाचे लेकरं तिथं राहतात म्हणून यायची ही हालत आहे का? आम्हाला हे आयुक्तांना हे उत्तर दिलं पाहिजे. लवकरच्या लवकरात ते काम चालू केलं पाहिजे. कामाची मंजुरी भेटली म्हणून सांगतेत, मग काम करीत का नाही? काम करायला काय प्रॉब्लेम आहे यायला? लवकरच्या लवकरात काम नाही केलं तर हे आंदोलन असंच चालू राहील, हे थांबणार नाही, हे ठामपणे सांगतो.
तुमची आयुक्त साहेबाची भेट घेतली का?
हो, आयुक्त साहेबाची भेट घेतली. आयुक्तांना सांगितलं काम मंजूर झालंय, काम सांगितलं 2.5 कोटीचं मंजूर झालंय, पण कामा कोणी घ्यायला तयार नाही. मग काम का घेत नाही तुम्ही? द्या ना, कोणाकोण टेंडर भरून घ्या. काम देत का नाही तुम्ही? काम द्या, लवकरच्या लवकरात काम करून घ्या. तिथं विद्यार्थ्याची हालत देऊन बघा. विद्यार्थ्याची हालत अशी आहे की थंडीचा दिवस आहे, तिथं खिडकीला काच नाही, हवाचं प्रेशर येते, हवा येते डायरेक्ट रूममध्ये. 6व्या मजल्यावर राहतात विद्यार्थी.
विद्यार्थ्याला बाथरूमला जायला कडी लावायची तर कडी पण नाही विद्यार्थ्यांना. बाहेर जायचं तर विद्यार्थ्याचे महागडे सामान असते, त्या सामानाला कोणी जर नेलं तर कोण जिम्मेदार आहे नेला? कोणाचे लॅपटॉप, कम्प्युटर ते इथं राहतात, मोठा मोठाले विद्यार्थी राहतात, चांगले शिकणारे राहतात, ॲडव्होकेट राहतात, कोण बघणार आहे याच्याकडं? मग गोरगरिबाच्या पोरांना गावाकडून येणाऱ्या शिकायचं नाही का?
शासनाने जर तुमची दखल नाही घेतली तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
याच्या पुढचं मोठं आमचं आंदोलन असेल.
चालेल. तुमचं नाव?
माझं नाव योगेश अचलखान, मराठवाडा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग.
आयुक्तांनी सांगितलं की स्वाधार योजना ही लवकरात लवकर आपल्याला वितरित करण्यात येईल, कारण की मी एक विद्यार्थी आहे. आमचं शिक्षण चालू होतं जून महिन्यापासून. आम्हाला जे शिक्षणासाठी जे काही खर्च येतो, कारण आम्ही बाहेर गावून इथे छत्रपती संभाजी.